नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. तिने पौर्णिमाचा गळासुद्धा दाबलेला असतो, कारण पौर्णिमा ज्या पद्धतीने भूमीजवळ बोलत असते ती पद्धत चुकीची असते. पौर्णिमाला खूपच राग आलेला असतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा तुला तुझी मुलगी मिळणार नाही. हा माझा शाप आहे तुला. तुला कितीही प्रयत्न करायचा असतील तेवढे कर, पण तुझ्यापासून तुझी मुलगी लांब जाणारच. तेव्हा मात्र भूमी बोलते, पौर्णिमा मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या क्षितिजाबद्दल असं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? मुळात मला तुझ्याशी या भाषेत बोलायचंच नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा मोठ्याने बोलते, भूमी तुला काय करायचं आहे ते कर. त्यावेळेला आकाश पौर्णिमाला बोलतो, पौर्णिमा गप्प बस ना, कशाला उगाच विषय ताणतेस? आणि तसंही पौर्णिमा सोडून दे ना, तिची मनस्थिती तर तुला माहिती आहे ना. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, गप्प बस आकाश, मला तिच्या मनस्थितीचा विचार करायचाच नाही. मुळात माझ्यावरती काय वेळ आली आहे ही तुला कळते का? तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, पुरे झालं. तेवढ्यात पारितोष मोठ्याने हाक मारतो, आकाश आकाश खाली ये. तेव्हा मात्र आकाश पारितोषचा आवाज ऐकून भूमीला बोलतो, भूमी पारितोषचा आवाज येतोय, चल आपण खाली जाऊन बघूया. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश कदाचित त्याने आपल्या क्षितिजाला आणलं असेल, आकाश चल ना आपण लवकरात लवकर जाऊया. तेव्हा आकाश बोलतो, हो हो चल, पण तू उगाचच कोणत्या गैरसमजात राहू नकोस, नाहीतर उगाचच तुला सहन होणार नाही. तू प्लीज शांत राहशील का? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तू माझी काळजी करू नकोस, मी शांतच आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र आकाश भूमी सगळेजण खाली गेलेले असतात. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणत असते, माझंच चुकलं. आता समजा हा पारितोष इथे कशाला आला असेल, समजा हा पारितोष त्या क्षितिजाला घेऊन इथे आला असेल तर तर मात्र वाट लागली. काही झालं तरीसुद्धा मला ती क्षितिजा या घरात नको आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र पौर्णिमा खाली आलेली असते. त्याच वेळेला भूमी आकाशसुद्धा खाली येतात. त्यावेळेला भूमी आकाश मोठ्याने बोलतात, पारितोष तू इथे तू इथे काय करतोयस? त्यावेळेला पारितोष बोलतो, तुमची अमानत तुमच्याजवळ सोपवायला आलोय. खरं तर मला कोणतीच गोष्ट कोणाचीही हिरावून घ्यायला आवडत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, पारितोष काय झालंय? त्यावेळेला पारितोष स्वतःच्या हातातील क्षितिजा भूमीच्या हातात देतो आणि भूमीला बोलतो, भूमी ही तुझी मुलगी आहे आणि ती तुझ्यासोबतच राहणार. काही झालं तरी तिच्यावरती माझा अधिकार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही पारितोष, क्षितिजावरती जेवढा आमचा अधिकार आहे तेवढाच तुमचा सुद्धा आहे. त्यामुळे प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव पारितोष, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर एक गोष्ट कळून चुकली आहे. पारितोष, तू जेवढा मनाने चांगला आहेस ना तेवढं कोणीच असू शकत नाही. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, मला या गोष्टीचा आनंद आहे की मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकलो आणि मला दुसरा कसलाच विचार करायचा नाही, प्लीज. तेव्हा मात्र पारितोष खूपच खुश होतो आणि तो म्हणतो, अमोलीला जरा वाईट वाटलंय, ती जरा चिडलेली आहे, पण तिचा राग मी काढेल. पण काय आहे ना, शेवटी हे बाळ भूमीचं आहे आणि ते बाळ भूमीजवळच राहिलं पाहिजे. काही झालं तरी त्या बाळाला कोणीही हिरावून घेता कामा नये आणि माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र पारितोष खूपच खुश असतो आणि पारितोषला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला भूमी आकाशला बोलते, आकाश, आपल्या सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या. तेवढ्यात मात्र तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा पारितोषला बोलते, पारितोष, अरे तुला तुझ्या बायकोची काळजी नाही का? पारितोष, अरे जरा विचार कर, ती राहू शकते का क्षितिजाशिवाय? अरे तुला या भूमीचा विचार करायची गरजच काय होती? एक गोष्ट लक्षात ठेव पारितोष, तू जे करतोयस ना ते योग्य करत नाहीस. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, मी जे काही करतोय ते योग्यच करतोय आणि मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आता तर मला या गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे झालं पौर्णिमा, माझ्या बायकोची काळजी करायला मी समर्थ आहे, तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, भूमीला बाळ देणं हे माझं आणि पौर्णि अमोलीचं दोघांचंही मत आहे, त्यामुळे तू याच्यामध्ये लुडबुड नाही केलीस तरी मला चालेल. काय आहे ना पौर्णिमा, तुला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू समजून घेणारच नाहीस आणि मला तर कळूनच चुकलंय. तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच भूमीला पौर्णिमा बोलते, झालं समाधान तुझं, झालं समाधान. अगं किती खोटेपणा केलास तू, तू अमोलीचा हक्क हिरावून घेतलास. तेव्हा लगेच पारितोष सनसनीत कानाखाली पौर्णिमाच्या मारतो आणि पौर्णिमाला बोलतो, गप्प बस, उगाच तिच्या मनात काही बाई भरवू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, पौर्णिमाच्या बाबतीत मी असा काही विचार केलेला नाही. खरं तर मला तुझ्यावरती हात उचलावा लागेल हे सुद्धा माहिती नव्हतं. आणि राहिलं भूमीचं, तर भूमीने कधीच आमच्याशी खोटं बोललेलंच नाही. खरं तर मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की बस आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायलाच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प राहूच शकत नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, तुला काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही नीट होईल, मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच खुश होते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, पुरे, हे बघ पारितोष, मी तुझ्याच भल्याचं बोलत होते. खरं तर भूमीला तुम्हाला क्षितिजा द्यायची गरजच नव्हती, पण तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं केलं. खरं तर तुमचं हे वागणंच मला पटत नाही. तेव्हा अमोली बोलते, तुझ्या वागण्याचा संबंधच नाही. आणि खरं सांगू का, तू या गोष्टीमध्ये नाही पडलीस ना तरीसुद्धा चालेल. मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आणि खरं सांगते भूमी, मला माफ कर, मी स्वतःहून तुला बाळाला देते. तेव्हा मात्र भूमी खूपच खुश होते आणि भूमी अमोलीच्या जवळ जाते आणि अमोलीला बोलते, अमोली खरंच thank you, मी तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. काही झालं तरीसुद्धा अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, तू बाळाला कधीही भेटायला येऊ शकतेस, तू बाळाचीच खरी आई आहेस. तेव्हा मात्र अमोली बोलते, Bhumi thank you so much. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोष आणि अमोलीने भूमीला क्षितिजाला देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.